विधानसभेची मतदान प्रक्रिया पार पडतीये आणि माझ्यासोबत नाथरेकर नेमकं काय अंदाज बांधतायत. प्रथमतः महायुतीचे उमेदवार Dhananjay Munde यांचे कुटुंबीय माझ्यासोबत आहेत, अजय सेठ माझ्यासोबत आहेत. काय अंदाज बांधतायत? खरं तर 15 दिवसाखाली जाती समीकरणावर ही निवडणूक होईल असं वाटलं होतं, मात्र 4 दिवसामध्ये चित्र बदललं. हे का बदललं असं?
चित्र का बदललं याचं कारण म्हणजे Dhananjay Munde साहेबांचं काम आहे. कारण ते कुठल्या एका जातीसाठी काम करत नाहीत, तर ते या मातीतल्या प्रत्येक माणसासाठी काम करतात. म्हणून हे अशा प्रकारचं चित्र बदललेलं आहे आणि 23 तारखेला तुम्हाला ऐतिहासिक चित्र दिसेल.
Dhananjay Munde साहेब यांनी मतदान केलं नाहीये, मात्र कसं म्हणजे मनाच्या भावना कशा असतात? म्हणजे ते येत आहेत आणि तुम्हाला एक्झॅक्टली इथंच थांबावं लागतंय, काय नेमकं परिस्थिती असते?
नाही, दरवेळेस सारखं अख्खं गाव समजा पूर्ण गावच त्यांची वाट पाहतं. दरवेळेस ते मतदानाला येत असताना मारुतीरायाचं दर्शन घेऊन ते ग्रामदैवताचं दर्शन घेऊन दरवेळेस मतदान करतात.
एक प्रथम नागरिक म्हणून सरपंच आहेत, किती जिम्मेदारी या दिवसाची हे करावं लागते?
जिम्मेदारी काय, सगळं गावानं निर्णय घेतलाय की साहेबांना प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचंय.
मग प्रत्येक मतदाराला जाऊन आणण्याची किंवा त्यांना चला मत द्यायची अशी इथपर्यंत गरज वगैरे पडते?
नाही, बोलावं लागतं ना, बोलल्याशिवाय आम्ही लोकांना बोलतोच, त्यांना बोलवून घेतो, संवाद असतो आमचा लोकांशी डायरेक्ट.
काय अंदाज बांधतायत एक नाथ्रेकर नात्याने, काय होईल परळी मतदारसंघामध्ये?
काही नाही, साहेबाशिवाय दुसरं काय, काहीच नाही दुसरं.
बरं बरं बरं. 2019ची निवडणूक ज्या वेळेस झाली त्यावेळेस म्हणजे काय परिस्थिती होती गावामध्ये? 2 गट असायचे, 2 पेंडॉल असायचे. आ?
नको.
काय कशी कशी असायची? अहो कशी असायची?
गावातलेच उमेदवार होते ना दोन्ही बी ते त्यावेळेस. मग आता काही इकडं काही इकडं राहिलेच असतील.
आता ते दोन्ही एकत्रीकरण आलेत, मग पूर्णला पूर्ण गावाचं वोटिंग होईल की?
100% होणार, काहीच नाही.
100% होणार.
काय परिस्थिती राहील ह्या 2019च्या निवडणुकीची?
यहाँ क्या दिख रहा है तुम्हारे को? कहीं भी जाओ ये दिखने वाला है. परली में जाओ, अपने पूर्व मतदार संघ में ये साहब के सिवा नहीं देते.
हमारा समाज 25-30 घर है, मगर पहले पास से साहब के पीछे रहता है हमारा.
इकडं
A to Z सब हमारे को सब काय सहकार्य करते काम.
अच्छा, म्हणजे मुस्लिम समाजाचे 25 घर आहेत.
हो, पूर्ण 100% मतदान साहेबालाच असतं.
हे 15 दिवसाखाली परिस्थिती काय वाटत होतं जातीपातीवर निवडणूक?
सब लोगों के फोन कराते हैं, वो चुप अपना कुछ तो ही बात मारते हैं.
जाती पातीवर चालू लागलं थोडा पहिले केलं, पण आता सध्या
जात को जाने वाले बोलने के वाले.
4 दिवसात बदललं.
हां नाही, साहेबामुळं आमच्या या सीटाचं काही आम्हाला हेच नव्हतं.
तुम्ही थोडं बाजूला सरका, इकडं पण बरीच मंडळीत. काय या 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 पुढं काय लाभ भेटलाय 5 वर्षामध्ये साहेबांच्या कार्यकाळामध्ये?
साहेबांचा कार्यक्रमात सगळंच लाभ भेटला आहे ना, सगळ्यालाच भेटलेला आहे. घरकुलं भेटलेले आहेत, विहिरी भेटलेल्या आहेत पंचायत शेतीमार्फत, वैयक्तिक कामं काही झालेली आहेत, रोड झाले आहेत, नाल्या झाल्या आहेत गावातल्या. साहेबाच्या काळात
वैयक्तिक लाभ भेटला की शेतकरी खुश असतो.
वैयक्तिक लाभ नाही, पण एक सरासरी गावाचा विकास झाला आहे सर्व.
सिंचन विहिरी म्हणलं की आपल्या शेतीचं उत्पन्न दुप्पट वाढलंच ना.
हो हो, घरकुलं भेटलेली आहेत, घर घर पाणी पुन्हा नळ योजनेचं.
घर घर पानी है और दररोज एक बाहर निकलने का नहीं, पानी मिल रहा ना घर में. बापी क्या और क्या होना. हर पूरे बोले तो घर के बाहर निकलने का नहीं गाड़ा
सगळ्या सुविधा आहेत.
पूरे गाव में रोड, पूरे गाव में नाल्या, पानी, पूरा काम अच्छा है सब.
लेके.
नात्रेकर बिनधास्त आहेत म्हणा.
बिंदास, एकदम बिंदास, काहीच ताण नाही.
पुरे पुरे काहीच ताण नाही.
इकडे इकडे बाबा, थोडा तुमचा आवाज जरा मोठा यायला लागलाय. धनंजय मुंडे किती मतांनी विजय होईल असा काही नात्रेकरांनी अंदाज बांधलाय का? तुमच्या चावडीवर गप्पा होत असतील, पारावर गप्पा होत असतील?
नाही, इतका काय सांगता येणार नाही. 1 लाख नाही तर 1.25 लाखाच्या 1.5 लाखाच्या पुढेच येणार आहे तुम्हाला किलर.
आपल्या मराठवाड्यात पहिला नंबर.
ये या या थोडं एक तरुण नात्यानं काय काय परिस्थिती असेल
1.5 लाखाच्या पुढून येणार आहे, 1.5 लाखाच्या.
मतदारसंघाची काय परिस्थिती असावी असं तुम्हाला वाटतंय?
सध्या तर लोक उत्सुक आहेत साहेबाला मतदान करायला, कारण साहेबांशिवाय पर्यायच नाही.
खरं तर हे आहेत नात्रेकरांच्या प्रतिक्रिया. राज्याचे कृषी मंत्री, महायुतीचे उमेदवार धनंजय मुंडे आणि भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे हे कुटुंबीय जे आहे ते आता मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी या ठिकाणी नाथऱ्यामध्ये धनंजय मुंडे यांचं आगमन नाथऱ्यामध्ये झाले. मात्र पंकजा मुंडे हे देखील काही क्षणामध्ये जे आहेत त्यांचं देखील या ठिकाणी आगमन होईल. मात्र मतदानाचा अधिकार बजावल्याच्या नंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार नाही. मात्र नात्रेकरांच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, बीड.